हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री पुन्हा एकदा आपल्या टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा जो Vlog आहे तो स्पेशल आहे, म्हणजे आजचा पूर्ण व्लॉगच स्पेशल होणार आहे. तर तुम्ही Vlog नक्की कंटिन्यू करा. तर व्लॉगमध्ये काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आत्ता मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज घरी ना कुणीतरी स्पेशल गेस्ट येणार आहे. तर कोण येत आहे कोण नाही ते तुम्हाला पुढे कळेलच. तर चला मग, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि हो, जर तुम्ही होळीचा रंगपंचमीचा Vlog बघितला नसेल तर नक्की बघा. मी इथे आय बटनवरती एक कुठला तरी दोन्हीपैकी एका व्हिडिओची लिंक देईल, तुम्ही त्याला क्लिक करूनसुद्धा बघू शकता किंवा माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही जे आहेत ते दोन्ही तिन्ही सर्व Vlog बघू शकता. तर आणि आत्ता पूर्ण दिवस जो आहे तो संपत आलेला आहे. तर मी असं म्हणणार नाही की दिवसाची सुरुवात झाली वगैरे असं काही, आता मी म्हणेल संध्याकाळची सुरुवात झाली आहे, कारण आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आत्ता Vlog स्टार्ट करते. खरं तर आज Vlog बनवण्याचा काहीच माझा विचार नव्हता, पण आत्ता अचानक असं काहीतरी घडलं जेणेकरून मला आत्ता वाटलं की आपण Vlog शूट करूयात. तर मी आता Vlog शूट करायला घेतला, साडेपाच वाजलेत, तर तुम्हाला हळूहळू कळेलच काय आहे आणि कोण येणार आहे माझ्याकडे. तर तर मी आत्ता स्वयंपाकाची तयारीसुद्धा चालू केली आहे. मला बनवायचं आहे ते म्हणजे मटर पनीर. आणि म्हणजे ना घरामध्ये सगळं वस्तू होतं फक्त पनीर सोडून. मग म्हटलं चला आपण मटर पनीरच बनवूयात, कारण जे वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या मी दोन दिवस झाले आणून, तर म्हटलं त्या पण खराब होऊन जातील आणि त्या अशाच पडून राहतील, त्यापेक्षा आपण मटर पनीर बनवूयात, कारण ती जी कोणी येणार आहे व्यक्ती तिला खाण्यासाठी होईल छान असा काहीतरी स्वयंपाक. आणि त्यानंतर चपाती तर ऑब्व्हियसली बनवणार, त्यानंतर जिरा राईस बनवायचं असं ठरवलं आहे मी. आणि जेवण झाल्याच्या नंतर मग बघू आईस्क्रीम वगैरे असं काहीतरी प्लॅन करूत. तर आता मी इथे मटर जे आहेत ते सोलून घेते आहे व्यवस्थित, आणि कांदी वगैरे सगळं कापून, टोमॅटो वगैरे कापून, पूर्ण मसाला भाजून वगैरे मिक्सरलासुद्धा वाटून घेईल. आणि ऐन वेळेला जेव्हा जेवायचं तेव्हा मग भाजी टाकून लगेच ऐन वेळेला जेवायला घेईल असं करेल, कारण आपण अगोदर भाजी बनवून ठेवली आणि नंतर ती गरम करायचं म्हटलं ना तर त्या भाजीची थोडीशी टेस्टसुद्धा कमी होते असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं माहिती नाही. तर मला ना सवय असं काहीतरी करता करताच खाण्याची, म्हणजे शेंगा वगैरे पण सोलत असलो तर ते खाण्याची, टोमॅटो कापत असले तर टोमॅटो थोडंसं खाण्याचं मला आवडतं असं खायला, मग मी म्हणून मग मी असं थोडं थोडं खात होते. तर माझ्यासारखी सवय अजून कुणालासुद्धा असेल.
आणि ना मी आता चपात्या वगैरे करून घेतल्या, भाजीसुद्धा म्हणजे सगळं तयारी करून घेतली आणि आता आम्ही निघालो आहे आणण्यासाठी, म्हणजे घेण्यासाठी जातोय त्या व्यक्तीला जे घरी येणार आहे त्याला. तर ना आमचं म्हणजे आम्ही निघालो आणि लाईट पूर्णच गेली. म्हटलं आता अवघड आहे कारण लाईट गेली आहे, केव्हा येईल माहिती नाही. तर तसं तर मोस्टली लगेच येते लाईट, पण भीती वाटत होती कारण म्हटलं पूर्ण अंधार घरामध्ये, ते कसं व्यवस्थित नाही वाटणार आणि मजा पण नाही येणार. तर मग चला मी आता पोहोचली आहे आणि इथे आली आहे ती म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड शिवानी. हिला तुम्ही खूप दिवसानंतर भेटता आणि मी सुद्धा. तर तिला बघून ना म्हणजे खूप खुशी झाली मलासुद्धा आणि तिलासुद्धा मला बघून झाली. आम्ही एवढं खुश होतो ना एकमेकींना बघून, कारण आम्ही जन्माष्टमीनंतर भेटतोय. खूप दिवसानंतर भेटलो ना की ही अशी मजा असते भेटण्याची, जे की खरंच खूप छान होते. आणि आम्ही एकमेकींना असं हग केलं ना तर तिथं आजूबाजूला असणारे लोक आमच्याकडे बघत होते आणि खूप भारी वाटलं खरंच तिला भेटून. म्हणजे माझा दिवस जो होता ना तो पूर्ण झाल्यासारखा वाटला. तर आली फ्रेश वगैरे झालो, खूप भूक लागली होती, जेवायला घेतलं. इथं विजयला शूट करायला सांगितलं तर अशा प्रकारे शूट केलं जे की बिलकुल बरोबर नाही आलं. आणि नंतर नाही तर जेवणामध्ये अशा प्रकारे बनवलेलं होतं, तुम्ही बघू शकता.
तर आता आमचे जेवण झाले, आम्ही चाललो बाहेर फेरफटका मारायला. काय
A few moments later.
आत्ता बाहेर आलो आहेत आणि इथे आम्ही खातोय महाराष्ट्राची मशहूर कुल्फी, जी की खरंच खूप टेस्टी होती. आणि इथे कंपल्सरी येतो, इथेच कुल्फी खातो. हे दादासुद्धा ओळखीचे आहेत. तर इथनं कुल्फी घेतली सगळं म्हणजे चौघांसाठी चार, अजय, विजय, मी आणि शिवानी, आम्ही असे चौघंजणं होतो.
कुल्फी घेतली खायला, अख्ख्या अंगावरती पडली सगळी, चिकट चिकट झालं. तिथे आम्हाला ना मागे ते पाण्याचं टाकी भेटली, तिथे गेलो. मग तिथे जाऊन आम्ही हात वगैरे धुतले. आता चाललो. इथे ना आजूबाजूला मस्त कपल बसलेले आहेत असे छान छान. शिवानी कसं काय आली? तर शिवानी आली आहे कारण हा भेटायला.
भेटायला.
आम्ही लास्ट टाइम कधी भेटलो होतो माहिती आहे? जन्माष्टमीच्या वेळी. आता जन्माष्टमी केव्हा होऊन गेली मला पण नाही माहिती एक्झॅक्टली, बट आम्ही तेव्हा भेटलो होतो. त्याच्यानंतर आम्ही आज भेटतोय. तर आमचा प्लॅन असा ठरला की आता उद्या कुठेतरी फिरायला जायचं आणि म्हणजे आजचाच दिवस ह्याच्यासाठी निवडला कारण हिचा नवरा श्याम तो पण गेलाय गावी आणि विजय सुद्धा उद्या जाणार आहे लग्नाला. ए इथे मस्त आहे, इथे बसू, भारी आहे. मग त्याच्यामुळे ठरवलं की आज भेटायचं. मग ती आज फायनली कधीतरी ना एवढ्या चार पाच वर्षापासून आम्ही सोबत आहे, ती पहिल्यांदा माझ्यासोबत घरी आली आहे राहण्यासाठी. इथे छान आहे यार, इथे बसतो आपण मध्ये. तर चला मस्तपैकी फिरतो, थोड्याशा गप्पा मारतो, नंतर तुम्हाला भेटते. दाखवतच ना,
हा मग
सेव्ह करते का?
बघावं लागेल परत.
भारी वाटतंय खूप, म्हणजे असं आतमध्ये येऊन आली आहे, येऊन बसली आतमध्ये बऱ्याच दिवसानंतर. आणि त्यातल्या त्यात गप्पा मारायला कोणीतरी नाही तर एरवी आम्ही तिघ जण येतो, आज आम्ही विजय ते दोघं जण गप्पा मारतात, मी मोबाईल बघत बसते. पण आज काहीतरी छान वाटतंय आणि हिला भेटून तर अजूनच छान वाटतंय, एवढ्या दिवसानंतर भेटली हरामी मला.
काय नाही, असंच फोन केला होता, म्हणलं कुठे काय मगाशी.
काय टाकू कॅप्शन?
काय टाकते कॅप्शन?
अं, पप्पांनी चालू होते बाबा म्हणले लवकर
तर आम्ही इथे या गार्डनमध्ये बसलेलो. हे गार्डन खूप रात्रीपर्यंत चालू असतं. इथे बसलो, छान अशा गप्पा मारल्या, फोटो स्नॅप वगैरे सगळं काढून घेतलं. रील्स बनवायची होती पण एवढा उजेड नव्हता, त्यामुळे मग तसंच थोडा वेळ बसून लगेच घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा चेंज केलं आणि टेरेसला येऊन बसलो. तर इथे मी शूट केलं, पण असं झालं बॅक कॅमेऱ्याने ते थोडंसं ब्लर झालं, व्यवस्थित नाही शूट झालं, त्यामुळे मग छोटीशीच क्लिप ॲड केली आहे. आणि आत्ता मी इथे व्हॉइस ओव्हर करते आहे, कारण मी जे बोलली आहे ते तुम्हाला ऐकवायचं होतं, बट ती क्लिप जी आहे ती ब्लर होती, त्यामुळे मग हे असंच ठेवलं. तर आमच्या टेरेसवरनं गप्पा वगैरे मारणं झाल्या, आता आम्ही झोपतोय. तर Vlog कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला भेटूया आपण नेक्स्ट Vlog मध्ये. Bye, good night.